Sindkhedraja येथे राजमाता जिजाऊ जन्मोत्सवात शिवप्रेमींच्या उत्साहाला उधाण. मराठा सेवा संघाच्या वतीने सिंदखेडराजा येथे राजमाता जिजाऊ सृष्टी येथे रविवारी 12 जानेवारी रोजी सकाळी 427व्या राजमाता जिजाऊ जन्मोत्सव सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. या सोहळ्याच्या निमित्ताने देशभरासह विदेशातून जिजाऊ भक्त आणि शिवप्रेमींनी मोठ्या संख्येने उपस्थिती दिली. पहा याचा व्हिडिओ वृत्तांत.
सर, काय सांगाल, जन्मोत्सवाचं दर्शन घेतलंय, पूजा केली, काय तुमची पहिली प्रतिक्रिया?
आज आपल्या या सिंदखेड राजा नगरीमध्ये राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ साहेबांचा 427वा जन्मदिवस मोठ्या उत्साहामध्ये या ठिकाणी साजरा होत आहे. आपण पाहतो की दरवर्षी राष्ट्रमाता जिजाऊंच्या जन्मोत्सवासाठी लाखो लोक संपूर्ण महाराष्ट्र आणि देशभरातून या ठिकाणी जिजाऊ मातेचं दर्शन घेण्यासाठी या ठिकाणी येत असतात. आज आपण या ठिकाणी पाहतो की या सिंदखेड राजा नगरीचं नाव या संपूर्ण देशामध्ये आणि देशाच्या बाहेर एक आदर्श माता, एक आदर्श पुत्र घडवणारी माता म्हणून त्यांना राजमातेचा आणि राष्ट्रमातेचा दर्जा आणि नामकरण त्या ठिकाणी झालेलं आहे. अशा जिजाऊ मातेंचा आज जन्मोत्सव आपण सर्वजण मोठ्या उत्साहामध्ये या ठिकाणी साजरा करत आहोत. आजच्या या जिजाऊ जन्मोत्सवाच्या निमित्तानं मी सर्वांना मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
जय जिजाऊ. सर्वप्रथम जिजाऊ जन्मोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. आज या ठिकाणी सिंदखेड राजामध्ये जिजाऊ साहेबांच्या जन्मानं पुनीत झालेले ठिकाण आणि या दिवशी खऱ्या अर्थानं स्वातंत्र्याची जननी जिला म्हणता येईल अशी जिजाऊ मासाहेब आणि त्यांच्या जन्मानं पुनीत झालेली ही नगरी. या ठिकाणी पूर्वी पौष पौर्णिमेला जिजाऊ जन्मोत्सव साजरा केला जायचा आणि सिंदखेड्यातील नागरिक, परिसरातील नागरिक त्याची पूजा मोठ्या सन्मानानं करायचे. परंतु भविष्यामध्ये जिजाऊ मासाहेबांची जन्मतिथी सापडली आणि तारखेच्या नुसार हा 12 जानेवारी जिजाऊ जन्मोत्सव मराठा सेवा संघाच्या माध्यमातून असेल, स्थानिक आमदार आमचे त्या काळचे राजेंद्रजी शिंदे साहेब असेल किंवा स्थानिक जनतेच्या माध्यमातून हा कार्यक्रम सुरू झाला आणि आता याला भव्य असं या ठिकाणी दिवसेंदिवस भव्यता या सोहळ्याची वाढत आहे. मी ज्या मातेनं छत्रपती शिवरायांना घडविलं त्या राजमाता जिजाऊ मासाहेबांच्या या परिवाराच्या वतीनं, माहेरच्या परिवाराच्या वतीनं आपल्या आपल्या माध्यमातून महाराष्ट्रातील सर्व जनतेला शुभेच्छा देऊ इच्छितो. त्याचप्रमाणे जिजाऊ मासाहेबांनी जे त्या काळामध्ये कार्य केलं आणि एक स्वातंत्र्याची निर्मिती केली, आजही त्या गोष्टीकडे लक्ष देण्याची गरज आहे, कारण आज बऱ्याचशा गोष्टी ह्या जनतेच्या मनाच्या विरुद्ध होत आहेत. त्या सगळ्या या वाईट चालीरीती आहेत त्या त्या सगळ्या जिजाऊंच्या आशीर्वादानं पूर्णपणे नाहीशा झाल्या पाहिजेत. आणि या सिंदखेडराजाचा जो विकास या ठिकाणी थांबला आहे तो मी आपल्या माध्यमातून शासनाला विनंती करेल की आपण हे जे काम सुरू आहे याला मोठ्या प्रमाणावर निधी देऊन सिंदखेडराजाची ही जी गणना आहे ती आंतरराष्ट्रीय पर्यटन केंद्रामध्ये कशी होईल यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करूया. आणि आपल्या सर्वांना जिजाऊ जन्मोत्सवाच्या राजे जाधव परिवाराच्या वतीने शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय.
मुख्यमंत्री काही येत नाही, काय कारण वाटतंय?
काही गैरसमज आहेत, मुख्यमंत्री आले की जातात असं लोकांना वाटतं, पण तसं काही नाही. या ठिकाणी आलेले बरेचसे मंत्री जे आहेत की त्यांनी पूर्ण कार्यकाळ त्यांचा या ठिकाणी केलेले, त्यात फडणवीस साहेब स्वतः आहेत की जे अगोदर आले, मनोहर जोशी सुद्धा होते. अगोदर जे लोक इथून येऊन गेले ते पण गेल्यानंतर ताबडतोब मंत्री झाले याचं कोणी सांगत नाही, परंतु एखादी वाईट गोष्ट सांगण्याचा प्रयत्न लोक करत असतात. तसं काही नाही आहे. जिजाऊ मासाहेबांच्या जन्मामुळं लोकांच्या त्यांच्या जन्म झाल्यामुळं हजारो कुळं उद्धरलेली आहेत, त्यामुळं ते इथं कोणी आल्यामुळं कोणाचं पद जाईल असं कधीच होऊ शकणार नाही.
येत का नाही, मागणी काय तुमची?
मुख्यमंत्र्यांनी येऊन पूजा करायला पाहिजे सर्वसामान्य नागरिकांसारखी, जशी पंढरपूरला पूजा होते तशी या ठिकाणी त्यांनी पूजा करायला पाहिजे.